आणि हे बघा, हे मऊळ आहे, बघू शकता, फार सुंदर दिसत आहे बघायला. जराशी जरी त्यांनी माझ्यावर म्हणजे जराशी जरी माशा उठल्या तर त्या डायरेक्ट माझ्यावरती अटॅक करतात. या मावळाला राजा मऊळ म्हणतात आणि हे सहजासहजी कोणालाच गवसत नाही, एखाद्यालाच गवसते चुकून, कारण की हे मऊळ झाडाला एखादं भोकाड असलं तर त्याच्या मधामधून जाऊन राहते हे मऊळ. अशा दगडाच्या खिंडीमध्ये मधात जाऊन राहते हे मऊळ, त्याच्यामुळे हे सहजासहजी कोणाला दिसत नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी जात आहे मऊळ बघायला. तर ते मऊळ मी बघितलेलं आहे, तर आता ते मऊळ तुम्ही देखील बघा, तुम्हाला मऊळ दाखवायचं आहे. तर मित्रांनो, ते मऊळ झाडाला नाही तर वेगळ्याच जागेवरती आहे, तर मी तुम्हाला दाखवतो, चला. तर इथं बघा मित्रांनो, मी दर्यामध्ये आलेलो आहे आणि या दर्यामध्ये एका जागी पाणी आहे, सगळीकडचं पाणी आटलेलं आहे, मात्र इथं पाणी आहे. हे बघा मित्रांनो, इथं पाणी आहे आणि माझ्या समोरच एक चिमणी पाणी पियाला आलेली आहे. ती बघा, ती तिथं चिमणी आहे मित्रांनो आणि ती चिमणी पाणी पित आहे. बघा, साक्षात इथे येऊन माझ्या समोर कॅमेऱ्यासमोर येऊन चिमणी पाणी पित आहे. बघू शकता मित्रांनो, ती तहान इजून गेलेली आहे आणि गुटू गुटू पाणी पित आहे आणि मला घाबरली देखील नाहीये मित्रांनो. तर या चिमणीचं नाव मला ओळखू येत नाही की कोणती चिमणी आहे. तर बघू शकता तुम्ही, साक्षात बघू शकता, लाईव्ह बघू शकता, माझ्या फार जवळ आहे. मी इथं आहे आणि ती तिथं आहे. तर या डवाळ्याच्याच जवळ आहे, ती इथं येणार होती पाणी प्यायला, तर मी असल्यामुळं आली नाही, नंतर तिकडे गेली. बघा, फार सुंदर चिमणी आहे मित्रांनो, पाणी पित आहे. बाजूला देखील चिमण्या ओरडत आहेत. बघू शकता, माझ्या मतानं हे पिल्लू आहे, पिल्लू. तर जरा जवळ जाऊ का? बघा बघा मित्रांनो, म्हणजे मला जायचं होतं महुळ बघायला, मात्र मला दिसलेली आहे चिमणीचं पिल्लू. पिल्लूच आहे माझ्या मताने हे, बघू शकता. <laughs> हे बघा मित्रांनो, घाबरत देखील नाहीये, उडून गेलं ते बघा, ते तिकडे उडून गेलेलं आहे फार दूर. मित्रांनो, इतक्या दर्यात पाणी आहे आणि तुम्ही आता बघितलेले आहे की इथं माझ्या समोर एक चिमणीचं पिल्लू येऊन पाणी पित होतं. तर चला मित्रांनो, हे पाणी परत बघून घ्या. तर या पाण्याचा काही हे सांगतो तुम्हाला. तर हे पाणी मित्रांनो माणूस काय पिऊ शकत नाही, कारण की माणूस जंगलात येऊन पिऊ शकत नाही. तर हे पाणी रोही, हरणं, डुकरं, म्हणजे रानडुकरं, त्याचनंतर ससे, कोल्हे, लांडगे आणि इतर जंगली प्राणी पितात मित्रांनो. तर चला, आपल्याला याच्याहून काही जास्त घेणं देणं नव्हतं, आपल्याला घेणं देणं आहे महुळाहून. आणि हे बघा मित्रांनो, असं दराड आहे आणि हे दराड फार सुनसान आहे आणि या सुनसान दराडात मी एकटाच आलेलो आहे, मला कोणी सोबती नाहीये. फायनली मित्रांनो, आपण महुळ बसलेल्या जागी आलेलो आहे. तर हीच आहे ती जागा जिथं महुळ बसलेला आहे. तर मी लांबून जातो मित्रांनो, बघू शकता इथं एक बारोक्षी खिंड आहे, म्हणजे अतिशय बारोक्षी, आणि या खिंडीमध्ये महुळ बसलेला आहे. बघू शकता, ते तुम्हाला दिसत असेल महुळ. आणि या महुळाचं नाव आता मी तुम्हाला सांगतो मित्रांनो.
या महुळाला काय म्हणतात? राज्यमहुळ. आणि महत्त्वाची गोष्ट, हे महुळ अशा झाडाला बसत नाही. हे फक्त आणि फक्त झाडाला एखादं बोकाड असलं मोठंच्या मोठं, त्याच्यामधून त्याला राहायला जागा असली तर तशा जागेवरती ते जाऊन बसतंय. त्याच्यानंतर दगडाच्या अशा खिंडी असल्या आणि त्या दरडमध्ये त्याला जागा बसली म्हणजे असली राहण्यासाठी, तर तिथं देखील ते जाऊन राहते. तर तसंच मला हे भेटलेलं आहे, दिसलं म्हणजे मला, आणि मग मी म्हणलं की तुम्हाला देखील दाखवावं. आणि हे मऊळ सहजासहजी कोणाला गवसत नाही, बघू शकता असं मऊळ आहे. आणि तुम्ही म्हणसाल हे उठून गेलेलं आहे, उठून गेलेलं नाही आहे मित्रांनो, हे आहे. बघू शकता त्याच्या माशा तुम्हाला दिसत असतील. आणि हे जर उठलं तर मला चावू देखील शकते, मात्र ते त्याला इजा पोचल्याशिवाय काहीच करत नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो दुसरी, तर मित्रांनो काही लोक म्हणतात, म्हणजे लोक म्हणतात बरं का, मी नाही, की हे जे राजमहुळ आहे आता मी तुम्हाला दाखवलेलं, तर या महुळाला 7 पोळ्या असतात, एक नसून 7 पोळ्या. तर मला तर माहीत नाही आहे की, म्हणजे मी काय बघितलेलं नाही की याला खरोखरच 7 पोळ्या असतात, मात्र लोक म्हणतात. आणि मला 2 पोळ्या दिसलेल्या आहेत, एक वरून आहे आणि एक त्यालाच भिडून आहे. तर 2 पोळ्या दिसलेल्या आहेत. मग 7 आणखीन बाकीच्या असतील का नसतील मला माहीत नाही आहे, मात्र मला 2 दिसलेले आहेत. 2 तुम्हाला देखील दाखवतो. एका पोळीवरचे माश्या उठल्या आणि दुसऱ्या पोळीवर जाऊन बसलेल्या आहेत. एक पोळी म्हणजे हे आहे खाली असल्यासारखी आणि बाकीच्या पोळीवर म्हणजे दुसऱ्या पोळीवर माशा बसलेल्या आहेत. परत बघून घ्या. आणि माशा काय करत आहेत, गुई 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 फुस असं करत आहेत मित्रांनो. म्हणजे ते त्यांना सांगत आहेत कानू की कोणीतरी आलेलं आहे, म्हणजे त्यांच्या दारासमोर कोणीतरी आलेलं आहे, तर तुम्ही सावधान राहा असं म्हणत आहेत. आपण काय यांना इजा मिजा करणार नाही या महुळाला. तर चला परत बघून घ्या. अशा दरडीमध्ये आहे मित्रांनो हे महुळ. तर हे म्हणजे आवाज करत आहे फुस फुस, म्हणजे थोडा वेगळा आवाज करत आहे, मला काढता येत नाही आवाज. तर ही बघा, ही जे पोळी आहे तर एक खालून आहे आणि एक वरून आहे आणि त्याच्या एक खालून आहे मित्रांनो पोळी. 3 पोळ्या मला दिसलेल्या आहेत आणि आणखीन पोळ्या असतील असं मला वाटत आहे. आणि याच्यात गर्रा देखील भरपूर असेल असं देखील मला वाटत आहे. मात्र बघू शकता असं महुळ आहे, बघू शकता.
आणि हे सहजासहजी कुणालाच गवसत नाही, कुणालाच. मी एकदाच बघितलेलं आहे हे राजमहुळ आणि मला माहीत नव्हतं की हे राजमहुळच आहे. लोक म्हणतात की राजमहुळ असं दगडाच्या खिंडीत जाऊन राहते, झाडाच्या ह्याच्यात जाऊन राहते, म्हणूनच मला ओळखू आलं की हे राजमहुळ आहे. आणि फार मोठं असते मित्रांनो हे महुळ आणि याच्या माशा थोड्या अलग असतात आपल्या महुळापेक्षा. बघू शकता, ही बघा एक तुम्हाला तीन पोळ्या दिसत असतील, म्हणजे तुम्हाला दिसतातच कारण की तुमचे डोळे तेज आहेत. तीन पोळ्या आहेत बघू शकता. एक सर्वात मोठी आहे, दुसरी सर्वात छोटी आहे, त्याच्यानंतर एक त्याच्यापेक्षा छोटी आहे. सर्वात अलीकडची उघडी आहे आणि ती मधली जराशी थोडी कमी उघडी आहे आणि ती अतिशय कमी उघडी आहे, बघू शकता. आणि आणखीन पण असू शकतात मित्रांनो पोळ्या याच्यात. तीन पोळ्या तर दिसलेल्या आहेत आणि तुम्हाला देखील मी दाखवलेल्या आहेत. मात्र माशा काय करत आहेत माहिती आहे का? किलबिल करत आहेत, ओरडत आहेत, फुस करत आहेत. तर मला वाटत आहे की ते माझ्यावर अटॅक करतील किंवा म्हणजे आणखीन केलेलं नाही आहे त्यांनी, मात्र त्यांना इजा पोहोचली की डायरेक्ट त्या मला अटॅक करतात. बघू शकता किती खतरनाक दिसत आहे मित्रांनो, किती खतरनाक दिसत आहे. आणि मजा देखील येत आहे की नाही तुम्हाला बघायला महुळ. आणि तुम्हाला तीन पोळ्या देखील दिसलेल्या आहेत आणि अशा खिंडीमध्ये हे महुळ बसलेलं आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल त्या माशाचा तर आवाज येत नाही की त्या करत आहेत फुसफुस, तर ते आवाज एकदा तुम्हाला ऐकवतो. थोडंसं बोलत नाही काय नाही, एकदम सामसूम वातावरण असल्यासारखं करतो आणि लगेच तुम्हाला आवाज येते माशा कसा ओरडत आहेत. तर शेवटी मित्रांनो, तुम्ही या महुळाचा आवाज ऐकलेला आहे की कसा आहे. तर मित्रांनो, ह्या कशा फुसफुस करत आहेत, सर्पावानी नाही मात्र थोडं वेगळाच मात्र करत आहेत की नाही, तुम्ही आवाज ऐकलेला आहे की नाही. तर या मावळाला राजा महुळ म्हणतात आणि हे सहजासहजी कोणालाच गवसत नाही, एखाद्यालाच गवसते चुकून, कारण की हे महुळ झाडाला एखादं भोकाड असलं तर त्याच्या मधामधून जाऊन राहते हे महुळ. अशा दगडाच्या खिंडीमध्ये मधात जाऊन राहते हे महुळ, त्याच्यामुळे हे सहजासहजी कोणाला दिसत नाही.
आणि बाकीचे महुळ तरी दिसतात. तर मी 4-5 महुळ बघितलेले आहेत, तुम्हाला नावं सांगतो. एका महुळाचं नाव आहे कोत्या महुळ, ते पण याच्यासारखंच राहते, याचा बारका भाऊ राहते. ते झाडामध्ये राहते, झाडाला एखादं भोकाड करते आणि त्या भोकाडामध्ये जाऊन राहते मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, ते भिताडामध्ये पण राहू शकते. असं दगडात राहते का नाही माहीत नाही, झाडामध्ये राहते, भिताडामध्ये राहते माहीत आहे. आणि साधं महुळ, त्याच्यानंतर आग्या महुळ, हे मी महुळ बघितलेलं आहेत. आणि हे पहिली वेळेस बघितलेलं आहे, पहिली बारी आहे माझी हे महुळ बघायची. आणि तुम्ही किती महुळ बघितले आहेत आजपासून मला कमेंट करून सांगा. परत एकदा महुळ बघून घ्या. आणि महुळ कोण कोण खाल्लंय ते देखील कमेंट करून सांगा. कोणाला महुळ खायला आवडते ते देखील कमेंट करून सांगा. आणि महुळ परत बघून घ्या. बघा, मी साक्षात दाखवत आहे, लाईव्ह दाखवत आहे. हे असं आहे, बघू शकता, असं महुळ आहे. हे माझा हात आहे हां. आणि हे बघा, हे महुळ आहे, बघू शकता, फार सुंदर दिसत आहे बघायला. जराशी जरी त्यांनी माझ्यावर म्हणजे जराशी जरी माशा उठल्या तर त्या डायरेक्ट माझ्यावरती अटॅक करतात. मात्र मी त्यांना इजा पोहोचवणार नाही. इजा पोहोचवल्याच्या नंतर त्या काय कोणाचंच ऐकत नाही, डायरेक्ट अटॅक करून टाकतात. बघा कसं महुळ आहे, बघा आणखीन किती वरी आहे. हे बघा, इतकं असं आहे मित्रांनो. आणि 3 पोळ्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत याच्या, बघू शकता. आणखीन पण मधात असेल, मात्र तितकं कोण काय करणार नाही, बघणार नाही, कारण की हे उठू देखील शकते. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महुळ किती तुम्ही बघितले ते देखील कमेंट करून सांगा, त्यांचे नावं सांगा आणि महुळ कोणाकोणाला खायला आवडते ते देखील कमेंट करून सांगा. धन्यवाद. चला भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत.